माणूस बी भेटणं झालं कामाला. माणसं अडचण, या पाण्या पावसानं माणसंच भेटत जात नाही. काय सांगा तुम्हाला?
मग मामा, काय झाले?
काय नाही बापू, तुझंच काय चालू की?
काय नाही मामा, नका काम होतं तुमच्याकडे.
काय काम आहे फक्त सांगतो.
शाळेला जाऊन म्हणालो मी उद्यापासून.
उद्यापासून?
थोडं व्यवसाय चालू करावा म्हणालो कोणता तर, कसं करू?
पैसा कमवायचा म्हणजे?
मामा, पैसा कमी तो, पण मला अर्जंट पैसे पाहिजे.
अर्जंट पैसे पाहिजे?
हिंडणं होईना लोकांच्या मागे.
आत्ताच्या रोजच्या रोज पैसा?
रोजच्या रोज.
इंचावून पैसा?
इंचावून पैसा.
चल, रेडी आहेस आता?
आत्ता लगेच.
हा, येतो माझ्यासोबत. तुला इंचावून पैसा कमवून हा, चल.
इंचावून पैसा? हा, बरं. हा, काय करू मी?
होय, मध्ये खड्यात होय.
मध्ये हो? हा.
हे 1.5 फूट आहे, अजून 1.5 फूट खंदायचे 500 रुपये.
500 रुपये?
हा.
हे लगेच खणतो आत्ता.
खण.
आत्ता 2 मिनिटात खणतोय. त्याला काय
पैसा कमवायचं म्हणजे पण काय? हा.
उद्या ये ना बापू, आपलं काम झालं तर उद्या शाळेला जातो. लय मामा बेजारी करायला म्हणजे मारून टाकावं माया लेकराला. हे काही कामाचं नाही.
नाही, तुला अर्जंट पैसा पाहिजे, तुला शाळा शिकू वाटणं झाले.
नाही मामा, ते पैसे जळून जाऊ दे. मी उद्या आहे ना शाळेलाच जातो. शाळा बगैर थांबणार मामा, मरून जाईल पण कामाला येणार.